चला रोल. नमस्कार. आज थोरात कुटुंबाचं 7 दशकाचं जे महाराष्ट्राची सेवा आहे ती बघण्याची संधी मला मिळाली. आज बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात सहकार चळवळ जी सुरू झाली त्याचा एक खूप आधुनिक काम बघण्याची संधी मिळाली. नवीन तंत्रज्ञानाचा, मग साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, बँक असेल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी हा मालक आणि केंद्रबिंदू ठेवून जे काम ते करतायत हे खरंच महाराष्ट्रासाठी नाही देशासाठी अभिमान वाटेल अशी गोष्ट आहे. इथे काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचा आणि बाळासाहेबांच्या सगळ्या कुटुंबाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि माझा विश्वास आहे की एक दिशा देणारं आणि फक्त महाराष्ट्रासाठी नाही देशाला सहकार चळवळ जिवंत ठेवून पारदर्शक कारभार करणारी एक अतिशय सुंदर संस्था ही त्यांच्या कुटुंब आणि कुटुंब म्हणजे जे जे थोरात आहेत ते नाही पण असंख्य सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांच्या सगळ्यांच्या कष्टाने हे उभं केलं आहे त्याला मी मानाचा मुजरा करते आणि मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.